नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 22 नोव्हेंबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? 2025 मध्ये कोणता देश 20व्या G20 शिखर परिषदेचे आयोजन करणार आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी दक्षिण आफ्रिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, काही जणांचं या ठिकाणी उत्तर चुकलेलं आहे. तुमचं कन्फ्युजन मी दूर करतो. या ठिकाणी व्यवस्थितपणे लिहून घ्या. 2022 मध्ये जे काही G20चं शिखर परिषद झालं ते आयोजित करण्यात आलं होतं इंडोनेशिया या देशामध्ये. 2023 मध्ये G20चं जे काही शिखर परिषद झालं होतं ते आपल्या प्यारा भारताने आयोजित केलेलं होतं. 2024चं ब्राझीलमध्ये झालेलं आहे आणि 2025चं दक्षिण आफ्रिका या देशाने या ठिकाणी आयोजन करण्याचं काय केलेलं आहे, घोषित केलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? 50व्या अखिल भारतीय पोलीस विज्ञान काँग्रेसचे उद्घाटन कोणी केलेले आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि जर प्रश्न फिरून विचारला, हे जे काही 50वं अखिल भारतीय पोलीस विज्ञान काँग्रेस परिषद झाली ती कोठे आयोजित करण्यात आली होती? तर गुजरात राज्यातील गांधीनगर या शहरामध्ये या 50व्या काँग्रेस परिषदेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. पोलीस विज्ञान काँग्रेस याच्याशी हे संबंधित आहे. पर्याय क्रमांक डी अमित शहा यांनी याचं या ठिकाणी इनॉग्रेशन केलेलं आहे. पहिलाच प्रश्न कशा संबंधित आहे? परिषदेबद्दल. तर लगेच झालेल्या ज्या काही महत्त्वाच्या परिषद आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, अत्यंत महत्त्वाची ही स्लाइड आहे. जागतिक हायड्रोजन शिखर परिषद 2024 झाली नेदरलँडमध्ये. 10वा जागतिक जलमंच भरवण्यात आला बालीमध्ये. AI for good global summit 2024 झालं स्वित्झर्लंडमध्ये. बायो इंटरनॅशनल कन्व्हेन्शन 2024 आयोजित करण्यात आलं अमेरिकामध्ये. 112वी आंतरराष्ट्रीय कामगार परिषद झाली स्वित्झर्लंडमध्ये. 22वी भारत रशिया वार्षिक शिखर परिषद झाली मॉस्कोमध्ये. नाटो शिखर परिषद 2024 आयोजित करण्यात आली अमेरिकामध्ये. पहिल्या जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन शिखर परिषदेचे आयोजन गोव्यामध्ये झालं.
जागतिक शिक्षण शिखर परिषद 2024 दुबईमध्ये, 32व्या आंतरराष्ट्रीय कृषी अर्थतज्ज्ञांची परिषद दिल्लीमध्ये आणि राज्यपालांची 52वी या ठिकाणी परिषद आयोजित करण्यात आली दिल्लीमध्ये. बघा पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे. भारतातील पहिले नाईट सफारी पार्क कोणत्या राज्यामध्ये विकसित केले जात आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, UP, म्हणजेच उत्तर प्रदेश या राज्याच्या अंतर्गत भारतातील पहिलं नाईट सफारी पार्क या ठिकाणी डेव्हलप केलं जात आहे. उत्तर प्रदेशमध्ये पर्टिक्युलरली कोणत्या ठिकाणी असं विचारलं तर लिहून घ्या, लखनौ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लखनौ 2026 पर्यंत भारताची पहिली नाईट सफारी आयोजित करेल. उत्तर प्रदेश सरकार डिसेंबर 2026 मध्ये लखनौमध्ये देशातील पहिली नाईट सफारी उघडणार आहे, ज्यामुळे ही जगातील 5वी सफारी या ठिकाणी होणार आहे. ही सफारी पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून शाश्वत मॉडेलवरती विकसित केली जाणार आहे. कन्फ्युजन करणारी एक गोष्ट आहे, पहा, भारतातील पहिले डार्क स्काय पार्क आणि भारतातील पहिले नाईट सफारी पार्क याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ शकतं. व्यवस्थितपणे लिहून घ्या, भारतातील पहिले नाईट सफारी पार्क उत्तर प्रदेशमध्ये आणि भारतातील पहिले डार्क स्काय पार्क हे महाराष्ट्रातील पेंच व्याघ्र प्रकल्पामध्ये, याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ द्यायचं नाही. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? प्रथम घटनेबद्दल. तर लगेच बाकीच्या ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या या ठिकाणी प्रथम घटना घडल्या त्याच्यावरती चर्चा करूया. भारताचे पहिले संविधान जे काही म्युझियम असतं, संग्रहालय असतं ते हरियाणामध्ये. छत्तीसगडचा पहिला 15 मेगावॉटचा तरंगणारा सोलार प्लांट भिलाई स्टील प्लांटच्याद्वारे. युनिफाईड पेन्शन योजना स्वीकारणारे पहिले राज्य महाराष्ट्र राज्य. भारतातील पहिला CO2 to methanol pilot plant महाराष्ट्रामध्ये. दिल्लीच्या इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्टला 2027 पर्यंत भारतातील पहिली एअर ट्रेन सुविधा सुरू होणार आहे. भारतातील पहिली सुपर कॅपॅसिटर उत्पादन सुविधेचे उद्घाटन केरळमध्ये. देशातील पहिल्या बापू टावरचे उद्घाटन बिहारमध्ये. नीती आयोगाचा महिला उद्योजकता प्लॅटफॉर्म चॅप्टर मिळवणारे पहिले राज्य तेलंगणा. भारतातील पहिले लेखकांचे गाव ठाणो गाव उत्तराखंड. भारतातील पहिली मोफत एअर ॲम्ब्युलन्स सेवा एम्स ऋषिकेश या ठिकाणी सुरू झाली. आणि भारतातील पहिले नाईट सफारी पार्क उत्तर प्रदेशमधील लखनौ या ठिकाणी. पुढचा प्रश्न, नुकतेच महाराष्ट्र राज्यामध्ये जी काही 2024ची महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक या ठिकाणी पार झालेली आहे ती कितव्या क्रमांकाची या ठिकाणी विधानसभेची निवडणूक होती? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 15व्या क्रमांकाची ती या ठिकाणी निवडणूक होती. छोटा प्रश्न आहे परंतु या ठिकाणी वारंवार विचारला जाऊ शकतो, कन्फ्युजन होणारी गोष्ट आहे. 15व्या क्रमांकाची ही या ठिकाणी विधानसभेची निवडणूक होती. 20 नोव्हेंबर 2024 रोजी महाराष्ट्रामध्ये जवळपास 288 सदस्य निवडण्यासाठी सार्वत्रिक विधानसभा निवडणूक ही घेण्यात आलेली होती.
23 नोव्हेंबर 2024 रोजी मतमोजणी आणि निकाल या ठिकाणी घोषित केले जाणार आहे. आणि या सगळ्यांशी अजून एक गोष्ट या ठिकाणी संबंधित आहे. राज्य निवडणूक आयुक्त महाराष्ट्राचे कोण आहेत? तर त्यांचं नाव आहे उर्विंदर पाल सिंग मदान असं त्यांचं नाव आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. कशा संदर्भात आहेत? महाराष्ट्र राज्यासंदर्भात. आपलं राज्य, आपल्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली. याच दिवशी गुजरात या राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, राज्यपाल आहेत CP Radhakrishnan आणि राजधानी आहे मुंबई. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा. आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न. भारतीय लष्कराने संयुक्त विमोचन 2024 हा बहुपक्षीय वार्षिक संयुक्त मानवतावादी सहाय्य आणि आपत्ती निवारण सराव कोठे आयोजित केलेला होता? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुजरात या राज्याच्या अंतर्गत भारतीय लष्कराने, इंडियन आर्मीने संयुक्त विमोचन 2024 हा बहुपक्षीय वार्षिक संयुक्त मानवतावादी सहाय्य आणि आपत्ती निवारण सराव आयोजित केलेला होता. पर्याय क्रमांक ए गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. गुजरात या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि राजधानी आहे गांधीनगर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत गीर, ब्लॅकबक आणि वनसदा. आणि या ठिकाणी 5 महत्त्वाचे धरण आहेत सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोई. पाहूया पुढचा प्रश्न. राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज तक साहित्य जागृती जीवनगौरव पुरस्काराने कोणाला गौरविण्यात येणार आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, गुलजार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुलजार यांना या ठिकाणी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज तक साहित्य जागृती जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. द्रौपदी मुर्मू कितव्या क्रमांकाचे राष्ट्रपती आहेत? तर 15व्या क्रमांकाच्या. ठीक आहे, या ठिकाणी बाकीच्या ज्या काही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या व्यक्तींना या ठिकाणी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं त्या व्यक्तींना आणि त्या पुरस्कारांबद्दल चर्चा करूया. 32वा एकलव्य पुरस्कार 2024 प्रत्या सारे यांना देण्यात आला. 54वा दादासाहेब फाळके पुरस्कार मिथुन चक्रवर्ती यांना. आयफा पुरस्कार 2024 मधील सर्वोत्कृष्ट अभिनेता शाहरुख खान. दिवंगत वासुदेव गायतोंडे जीवनगौरव पुरस्कार लक्ष्मण श्रेष्ठ. विष्णुदास भावे गौरव पदक 2024 सुहासिनी जोशी. मध्य प्रदेश सरकारचा किशोर कुमार सन्मान 2023 राजकुमार हिरानी यांना. IAF अंतराळ म्हणजेच IAF जागतिक अंतराळ पुरस्कार देण्यात आला S Somnath यांना. फिजीचा सर्वोच्च नागरी पुरस्कार 2024 श्री श्री रविशंकर यांना आणि 2024 मधील बुकर पुरस्कार सामंता हार्वेजी यांना.
पुढचा प्रश्न, संयुक्त राष्ट्रसंघाने अलीकडेच कोणत्या राज्यातील दुधमारस गावाला पर्यटन स्थळ म्हणून या ठिकाणी नियुक्त केलेलं आहे? प्रश्न विचारला जाऊ शकतो, स्टार मार्क करून ठेवा. पर्याय क्रमांक सी छत्तीसगड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर छत्तीसगड राज्यातील दूधमारस गावाला पर्यटन स्थळ म्हणून नियुक्त केलेलं आहे. कोणी? संयुक्त राष्ट्रसंघाने. 3-4 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. ही ओळख पर्यावरण, पर्यटन आणि शाश्वत विकासाचे केंद्र म्हणून त्याची क्षमता दर्शवते. United Nations World Tourism Organisation 1975 मध्ये स्थापना झाली याची आणि मुख्यालय माद्रिद, स्पेन या ठिकाणी स्थित आहे. हे जे काही UNWTO आहे म्हणजेच काय United Nations World Tourism Organisation आहे, हे जबाबदार, टिकाऊ आणि प्रवेशयोग्य पर्यटनाला प्रोत्साहन देते, ज्याच्यामध्ये भारतासह 159 देश या ठिकाणी सदस्य देश म्हणून या ठिकाणी कार्यरत आहेत. पर्याय क्रमांक सी, सी फॉर छत्तीसगड या राज्यातील दुधमारस गावाला पर्यटन स्थळ म्हणून नियुक्त करण्यात आलं आहे संयुक्त राष्ट्रसंघाच्या मार्फत. छत्तीसगड ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 2000 साली झाली. मुख्यमंत्री आहेत विष्णुदेव साई, राज्यपाल आहेत रामेन डेका आणि राजधानी आहे नया रायपूर. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत इंद्रावती आणि कांजरघाटी आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत गँगरेल, मुरमसिल्ली आणि कुटाघाट. पाहूया पुढचा प्रश्न, Tata Steel Chess India Blitz 2024 मध्ये पुरुष आणि महिलांचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए मॅग्नस कार्लसन आणि पर्याय क्रमांक बी GM Caterina लागनो असं त्यांचं नाव आहे. या दोघांनी या ठिकाणी पुरुष आणि महिला या पर्टिक्युलर क्षेत्रातील जे काही विजेतेपद आहे त्यांनी या ठिकाणी जिंकलेलं आहे. पुरुषांमधील मॅग्नस कार्लसन यांनी आणि महिलांमधील GM Caterina लागनो यांनी या ठिकाणी Tata Steel Chess India Blitz 2024 मध्ये विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच ACA महिला क्रिकेटचे मार्गदर्शक गाईड मार्गदर्शक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक ए मिताली राज हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यांची भूमिका काय असणार आहे मिताली राज यांची? तर यांची भूमिका राज्यभरातील तरुण प्रतिभा शोधणे आणि त्यांचे संगोपन करणे याच्यावरती लक्ष केंद्रित करणे हे यांच्या मागचं नेमकं काय असणार आहे, कारण असणार आहे किंवा उद्देश असणार आहे किंवा कामकाज असणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने अलीकडे चौथ्या राष्ट्रीय फिन स्विमिंग स्पर्धेमध्ये सांघिक विजेतेपद पटकावलेलं आहे? पर्याय क्रमांक डी पश्चिम बंगाल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पश्चिम बंगाल या राज्याने 67 सुवर्ण, 43 रौप्य आणि 41 कांस्यासह 151 पदकांसह सांघिक विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. पर्याय क्रमांक डी वेस्ट बेंगॉल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पश्चिम बंगाल ज्या राज्याची स्थापना 26 जानेवारी 1950 झाली, मुख्यमंत्री आहेत सलग 3 वेळेस बनले आहेत ममता बॅनर्जी, राज्यपाल आहेत CV Ananda Bose आणि राजधानी आहे कोलकाता. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत सुंदरवन, गोरुमारा आणि जलदपारा आणि 3 महत्त्वाचे धरण आहेत फरक्का, दुर्गापूर आणि कागजबाटी. पुढचा प्रश्न, 15 वर्षांच्या अंतरानंतर कोणता देश युनायटेड स्टेट्समधील आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांचा सर्वोच्च स्रोत या ठिकाणी बनलेला आहे? पर्याय क्रमांक सी भारत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. 15 वर्षात प्रथमच अमेरिकेतील आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये भारताने चीनला मागे टाकलं आहे. हे मागील वर्षाच्या सोबत तुलना केली तर तुलनेमध्ये 23% वाढ या ठिकाणी इन्क्रीज झालेली आहे, वाढ या ठिकाणी दर्शवली जात आहे. पुढचा प्रश्न, 6व्या हेलिकॉप्टर आणि स्मॉल एअरक्राफ्ट समिट 2024 चे उद्घाटन कोणत्या शहरामध्ये करण्यात आलेलं आहे? तर शिलाँग या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 6व्या क्रमांकाच्या हेलिकॉप्टर आणि स्मॉल एअरक्राफ्ट समिट 2024 चे उद्घाटन या शहराच्या अंतर्गत करण्यात आलं. उद्दिष्ट काय आहे लिहून घ्या. ईशान्येसारख्या प्रदेशातील कनेक्टिव्हिटीच्या आव्हानांना तोंड देण्यावर विशेष लक्ष केंद्रित करून संपूर्ण भारतभर हेलिकॉप्टर आणि लहान विमानांचा वापर वाढवणे हे या शिखर परिषदेच्या मागचं या ठिकाणी मेन उद्दिष्ट होतं. पर्याय क्रमांक बी शिलाँग हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. शेवटचा प्रश्न, नोव्हेंबर 2024 मध्ये टेनिस दिग्गज राफेल नदालने टेनिसमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे. तर हे जे काही खेळाडू आहेत ते राफेल नदाल कोणत्या देशाला बिलॉंग करतात? तर पर्याय क्रमांक ए स्पेन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर स्पेन देशाचे खेळाडू आहेत राफेल नदाल असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, गुरु घसीदास तमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प छत्तीसगड हे देशाचे टिंबटिंब क्रमांकाचे व्याघ्र प्रकल्प म्हणून अधिसूचित करण्यात आलेला आहे. 55 क्रमांकाचे, 52वे, 53वे की 56वे? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 5 नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस, 7 नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस आणि महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस, 8 नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस, 9 नोव्हेंबर जागतिक सेवा दिवस, 10 नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस, 11 नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस, 12 नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस, 13 नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस, 14 नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस भारतामध्ये बालदिवस म्हणून साजरा करतो. जागतिक मधुमेह दिवस सुद्धा असतो 14 नोव्हेंबरला.
15 नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती आणि गुरु नानक जयंती. 16 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस. 17 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस. 19 नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. 20 नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस. 21 नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस. 25 नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. 26 नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि 28 नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. ठीक आहे.